नमस्कार, माझं नाव Nityanand Koli आहे. मी एक लाईफ अँड वेल्थ कन्सल्टंट आहे, अर्थात आर्थिक सल्लागार, राहणार पनवेल. आजचा विषय खूप चांगला आहे. शीर्षक आहे, श्रीमंत असूनही साधेपणाने जगणं हे एक प्रकारचं तपस्या आहे. अर्थात ह्याबद्दल मी फेसबुक आणि लिंक्डइनवरती पोस्ट टाकलेले आहे. आता मूळ मुद्द्यावर येऊया. सन 2002च्या आसपास मी पनवेलमध्ये एक छोटीशी इंडस्ट्रियल एरिया आहे, त्यामध्ये इंडस्ट्रियल हीटर बनवणारी एक छोटीशी कंपनी आहे. ती कंपनी जोशी काका आणि जोशी काकी चालवायचे. त्या कंपनीत मी 2-3 महिने काम केले आणि माझं नंतर कॉलेजचं ॲडमिशन झालं आणि मी कॉलेजला गेलो. पण त्यांना तेव्हापासून मी ऑब्झर्व करत होतो आणि तो आपला सर्वांचा मूळ स्वभाव असतो आणि मी कुतूहलाने पाहत असतो कोण काय करतं कोण नाही. आणि विशेषतः पनवेल एवढं मोठंही नाही आहे की बाबा कोण कोण ओळखत नाही. साधारण ते जुने जे पनवेलकर आहेत ते एकमेकांना हायवे करत असतात. तर पनवेल एवढा मोठा नाही आहे. उदाहरणार्थ समजा एखादा तुम्ही बाईक आहे, तुम्ही अर्धा पाऊण तास जरी पनवेलमध्ये फिरला तर तुम्हाला पूर्ण पनवेल कळेल. आता ह्या काकांना आणि काकींना त्यांच्या परिवाराला मी ऑब्झर्व करत होतो. आज योगायोगाने ते काका वॉक करताना मला रस्त्यावरती भेटले. काकाचं थोडं वर्णन तुम्हाला सांगतो. भरदार शरीर, साधारणतः हाईट त्यांची 6 फूट 2 इंचच्या आसपास असेल. प्रगल्भ आणि प्रकल्प बोलणं, चेहऱ्यावरती प्रखर तेज, क्लीन शेव आणि भरदार शरीर आणि व्हाईट सफेद रंगाचा सदरा कुर्ता आणि साधं चप्पल, हे त्यांचं वर्णन. मित्र, ही व्यक्ती साधीसुधी व्यक्ती नाही आहे. ह्या व्यक्तीबद्दल सांगायचं बोललो तर ही व्यक्ती एका चेकने चांगली चांगली लक्झरी कार विकत घेऊ शकते. आणि विशेष काय, त्यांचा मुलगा आहे जो, तोही एकदम सिम्पल यांच्यासारखाच आहे. ते व्यक्ती हे पहिले परदेशात गेले, शिक्षण घेतलं आणि आज ती कंपनी ते पुढं त्यांनी नेलं. मुलगा पण सेम त्यांचा स्वभावाचा आणि शांत, साधेपणा आणि एकदम सज्जन व्यक्ती. सांगायचं तात्पर्य काय, एवढं असूनसुद्धा हे व्यक्ती, हे काका टाटा आहे, टाटाची नॅनो गाडी चालवतात.
आता एके ठिकाणी मी असे लोक बघतो की एवढे श्रीमंत असून साधेपणाने जगतात. दुसरी ठिकाणी माझे काही मित्र, काही व्यावसायिक, काही नोकरदार वर्ग थोडे पैसे आले तर ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. असं का होतं? तर त्याला अनेक कारणं असतील. मे बी आजूबाजूचा परिसर असेल, बिचारांना आर्थिक साक्षरता लोकांना मिळाली नसेल. धार्मिक बाब पण याला फार महत्त्वाची आहे. सांगायचं आहे मला काय आहे की श्रीमंत असून श्रीमंत पचवणं हे एक तपस्यासारखं आहे मित्रांनो, आणि हे साधंमोधं लोकांचं काम नाही आहे. तर मी सर्व भावांना, माझ्या पनवेलकर बहिणींना सांगेन, गरज नसताना उगाच जास्त पैसे खर्च करू नका. थोडीफार जर आपल्याला जमेल ते आपल्या आजूबाजूचा एखादा चांगला ॲडवायझर असेल फायनान्शियल, त्याच्याकडून माहिती घ्या. समजा तुम्ही 100 रुपये कमवत असाल तर 10 ते 20% तुम्ही बचत करायला चालू करा. मग तुम्ही कुठे कराल, LICतनं कराल, म्युच्युअल फंडातनं कराल, स्टॉकने कराल, तो तुमचा पर्सनल इंटेन्शन असेल, पण सुरुवात करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.